Saty Awaaz News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. वाघाला पकडून जंगलात सोडण्यात यावे, नागरिकांच्या जीवाला धोका झाल्यास यांची जिम्मेदारी वन विभागाची राहील, असे निवेदन ग्रामपंचायत उदासा यांच्याकडून वनपरिक्षेत्र अधिकारी उत्तर उमरेड विभाग यांना देण्यात आले. उमरेड तालुक्यातील उदासा शिवारात मागील सात आठ दिवसापासून सतत वाघ दिसून येत आहे. या वाघाच्या हल्ल्यात विलास दरणे यांचे वासरू तसेच गिरजाबाई उरकडे यांची गाय या वाघाच्या हल्ल्यात जखमी झाली. आज दिनांक पाच जून रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास संजय धुळे यांच्या गावालगत लागून असलेल्या शेतात नागरिकांना पुन्हा वाघ दिसून आला. वाघ असल्याची माहिती मिळताच गावकरी तसेच वनाधिकारी घटनास्थळी दाखल झाले. सतत वाघ दिसत असल्याने शेतकरी, शेतमजूर तसेच गावकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर भीतीचे वातावरण तयार झालेले आहे. या वाघाला तात्काळ पकडून जंगलात सोडण्यात यावे, नागरिकांच्या जीवाला धोका झाल्यास याची जिम्मेदारी वन विभागाची राहील, असे निवेदन वनपरिक्षेत्र अधिकारी उमरेड यांना देण्यात आले.